संस्थेच्या बाबतीत आहे ना, दूध संस्थेच्या बाबतीत आपला जेजुरी हायवेवरती ती संस्थेच्या इमारतीकरता संस्थेने जागेची अ, पाहणी करून जागेची खरेदी करावी अशी माझी विनंती करतो. वा हायवेवरती व दुधगवळ्याचा अपघात होईल, काय होईल बा, समजा उद्याच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं इमारतीसाठी जागेची तरतूद करावी. कोणची जागा आहे? हा, मग ती तरतूद करावी इमारतीसाठी.
सभा पार पडत असतात. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या मागच्या कालखंडामध्ये देखील सर्व सभा व्यवस्थित पार पडलेल्या आहेत. खरं तर साहेबांचा वाढदिवस आपल्याला आठवत असेल, एक आठ दहा वर्षापूर्वी एक मोठ्या स्वरूपामध्ये साहेबांचा वाढदिवस चौकामध्ये साजरा केला गेला होता आणि त्यावेळी साहेबांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन करत असताना सांगितलं होतं की वाढदिवसाचा मला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा म्हणजे आवड नाही किंवा ती केला गेला पाहिजे अशी अपेक्षा नाही, परंतु त्या निमित्ताने साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जे वेगवेगळे कार्यक्रम समाज हिताचे करत असतो ते सर्वात महत्त्वाचे असतात. आणि हा साहेबांचा सल्ला आपण सर्वांनी दोन्ही संस्थांच्या संचालक असतील, चेअरमन, व्हाईस चेअरमन असतील, या सर्वांनी दृष्टिक्षेपात ठेवून दरवर्षी संस्थेच्या वतीनं काहीतरी समाजाच्या समाजाभिमुख असणारे कार्यक्रम या निमित्ताने राबवायचे. आणि म्हणून या संस्थांच्या लेखाजोख्याच्या निमित्ताने आणि साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण याही वर्षी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम जो रक्तदान शिबिर गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी करत असतो आणि हा कार्यक्रम आजही या ठिकाणी होणार आहे. खरं तर मनुष्य शरीराकडे जर पाहिलं तर हातापायासारखे जे विषय असतील हे जर समजा मोडले किंवा निकामी झाले तर त्या ठिकाणी थोडेसे कृत्रिम आपण ज्याला म्हणतो ते या ठिकाणी बसवता येतं किंवा त्याची चालढकल करता येते. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर आदरणीय व्यावसायिक नायकुडे शेठ यांनी देखील वारीच्या निमित्ताने एका महिलेला त्या ठिकाणी पाय दिला होता. म्हणजे हे अवयव आपण कृत्रिमरित्या त्या ठिकाणी देऊ शकतो, परंतु बरेचसे असे अवयव आहेत त्या हातापायाच्या व्यतिरिक्त असे काही अवयव आहेत की ते जगाच्या बाजारामध्ये कोणत्याही कारखान्यामध्ये त्या ठिकाणी त्याची निर्मिती होत नाही, ते आपण दान केल्याच्या नंतरच पुढल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि ह्यापैकी असणारं जे रक्त आहे हे रक्त देखील जगाच्या बाजारात कुठेही उपलब्ध होत नाही, ते फक्त आपण दान केलं तर होतं. आणि म्हणून असं हे अमोलिक असणारं रक्तदान गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने करत असतो आणि आजही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे रक्तदान होणार आहे. आणि त्याला जास्तीत जास्त प्रतिसाद कसा देता येईल, जास्त संख्येने या ठिकाणी रक्त उपलब्ध कसं करून दिलं देता येईल यासाठी आपण सर्वांनी मिळून आपापल्या मळ्यातील वस्तीवरील किंवा आपले पाहुणे मंडळी असतील सर्वांना त्या ठिकाणी उपकृत करून या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करायचा आणि जास्तीत जास्त रक्तदान करून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, असं या निमित्ताने मी सांगतो.
तसेच या कार्यक्रमाच्या नंतर अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम या यावर्षी आणखी एक राबवला आहे आणि तो म्हणजे सर्पदंश किंवा जी विषबाधा होते आणि त्या विषबाधेवरती कुठे दवाखान्यात गेल्यानंतर तो उपचार होतीलच, परंतु तिथपर्यंत जायला उशीर होतो न होतो किंवा ज्या काही घटना घडतात ते थोडासा वेगळा विषय, परंतु अगोदर जे काय प्रथमोपचार ज्याला म्हणतात तो प्रथमोपचार कशा पद्धतीने करावा, प्रत्येकाने आपली काळजी कशी या ठिकाणी घ्यावी, तर त्यावरती आपल्या पंचक्रोशीतील नारायणगाव या ठिकाणचे अतिशय सुप्रसिद्ध असणारे डॉक्टर आदरणीय राऊत सर आणि राऊत मॅडम या निमित्ताने थोड्या वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर त्यांचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या व्याख्यानाच्या माध्यमातून आपल्याला अतिशय उत्कृष्ट सल्ला या ठिकाणी ते मार्गदर्शन करणार आहे.